स्वागत आहे तुमचं Neelam World Channel मध्ये. तर आज आपण आलो आहोत आवेटीमधील रामदासवाडी येथे म्हात्रे परिवारातील गणपती बाप्पा पाहण्यासाठी. खूप नावाजलेला गणपती बाप्पा आहे त्यांचा. येथे सर्व भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर पाहूया त्यांनी केलेल्या गणपती बाप्पाची सजावट, चलचित्र आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. चला तर जाऊया.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मला तुमचं नाव सांगाल?
सतीश रामदास म्हात्रे.
अच्छा. भाऊ, तुमचं डेकोरेशन खूप सुंदर असं आहे, खूप छान सादर केलेलं आहे. पण ही आयडिया, संकल्पना कोणाची आहे?
आयडिया सर्व मीच घेतो. जवळजवळ मी 33 वर्ष हे आता चलचित्र करतो. हे 1991 पासून मी हे करतो. पहिले सुरुवातीला 2 वर्ष भाड्याने घेतले, त्यांच्याकडून शिकलो. नंतर मग मी स्वतःच मेकॅनिकल, फिटर, इलेक्ट्रिशियन, गौंडी, मेस्त्री सर्व A to Z काम करतो. आणि ते मागे पुढे मुवमेंट करायचं करतो म्हणजे.
अच्छा, म्हणजे सगळी तुम्ही फॅमिली एकत्र येऊन खूप धमाल असते आपल्याकडे.
सर्व. आणि नाही, करतो. आणि त्याच्यात पुन्हा ते टायमिंग मध्ये मॅचिंग करणे, ते कॅशेट बिशेट.
ते खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी. आणि पूर्वी म्हणजे काय ते कॅशेट भेटत, आता ऑनलाईन भेटता यायचे.
भेटतं. अच्छा.
पूर्वी म्हणजे कॅशेट घ्यायला लागायचे, त्याचे ते तुकडे काढायचे, मग ते जॉईन करायचे, खूप त्रास व्हायचा. पण आता ऑनलाईन लगेच काही भेटतोय. ते म्हणजे बॅकग्राऊंड कॅशेट लागतो, म्हणजे ते करतो मी.
तर फ्रेंड्स, खूप तारेवरची कसरत आहे. एवढं करणं म्हणजे काही खाऊ नाहीये. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे.
आणि त्याची तयारी आम्ही मे पासूनच सुरुवात करतो.
अरे बापरे, म्हणजे सगळं अगोदर काय कसं करायचंय ते सगळं हे केलं पाहिजे.
अगोदर करायला लागतं.
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार.
तुम्हाला पण नमस्कार, धन्यवाद.
खूप इच्छा होती मला की तुमचा गणपती बाप्पा पाहायला यायचं. शेवटी कसा तरी प्लॅन केला आणि मी आले. भाऊ, मला सांगू शकाल तुमच्या गणपतीबद्दल थोडस काहीतरी?
आता आमचे खरं म्हणजे हा आमची रामदासवाडी आहे. ही वडिलोपार्जित ही आमची 10 एकरचा प्लॉट आहे.
रामदासवाडी.
आणि आज आम्ही सहा भाऊ एकत्र, घरं सुद्धा सहा जण वेगवेगळे बांधलेले आहेत.
अरे वा.
आणि जवळजवळ 1991 पासून आमचं हे 33 वर्ष झालं हे चलचित्रपट आम्ही पहिल्यापासून हे परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि त्याचं खरं श्रेय आमचे छोटा भाऊ सतीश म्हात्रे आणि आम्ही एकत्र कुटुंब, जरी काय 100 रुपये वर्गणी आली तरी आम्ही सहा जण मिळून ती विभागून खर्च करतो. एवढं आमचं हे वैशिष्ट्य आहे. आणि आमच्या या पंचक्रोशीत आमचं म्हात्रे ब्रदर्स, आम्ही नको सांगायला, बाहेर तुम्ही विचारू शकता.
सगळे ओळखतात.
हा.
तेच मी ऐकलं होतं ना, तर म्हटलं चला जाऊया आज आपण बघूया आपण.
नाही, त्याबद्दल प्रश्नच नाही. तुम्ही आलात आणि आमचं हे प्रत्यक्ष मुलाखत घेता.
म्हणजे मी येतेच दरवर्षी, पण आज खास कारणानिमित्त आलीये.
धन्यवाद. पण धन्यवाद, धन्यवाद.
Thank you भाऊ. भाऊ, तुम्ही काहीतरी सांगू शकाल का?
हॅलो, आता हे आमचं चलचित्र फार वर्षापासून आहे आणि आम्हाला सर्व भावांना आवड आहे.
तसं आमचा भाव जास्त हे करतो स्वतः सर्व चलचित्र, आम्ही पाठीमागे असतो त्याच्या.
सपोर्ट.
आणि हा मेन म्हणजे सांगत आमचं कुटुंब एकत्र आहे आणि गणेश उत्सव का कुठलं कार्य शुभ कार्य असेल सर्व आम्ही एकत्र साजरा करतो. आणि असंच आनंदात आमचं असं सर्व एकत्र कुठला काय गालबोट लावून देतो कुठल्या कार्यक्रमाला काय सर्व. हा, आणि दुसरा छंद म्हणजे मला एक आम्ही पंचक्रोशीत मी बैलगाडी हाकलायचो. जवळजवळ बरेच 88 सालापासून असं बैलगाडी हाकलायचो. ते आता 2006 पासून मी बंद केली, पण बऱ्याच ठिकाणी पारितोषिक बैलगाडीत मी मिळवलेलं आहे. तसंच आम्हाला ही आवड आहे. सर्व आम्ही ह्याच्यात कुठल्या कार्यक्रमात कबड्डी असो, कुठे तुमच्या बैलगाड्या स्पर्धा, ते सर्वकडे आम्ही हौशीत हजर राहतो. आणि बैलगाडीच्या पंचक्रोशीत मी पंच पण असतो असोसिएशनचा.
मस्त.
हा, आणि आपण आलात इथं आमची मुलाखत घेतली, धन्यवाद.
देवाकडे हीच प्रार्थना की खूप मस्त असंच पुढे चालू राहू दे.
धन्यवाद. आमच्या परत तुम्ही आलेत. आम्ही रामदासवाडीचा राजा म्हणून हे आम्ही जवळजवळ 33 वर्ष मी चलचित्रपट करतो आणि मी एक सगळा मेकॅनिकल चलचित्रपट मुवमेंट सर्व मीच करतो. आणखीन प्लस बोलायचं म्हटलं तर मी एक सर्पमित्र आहे.
अरे बाप.
पुन्हा एक रनिंग पट्टू पण आहे. रायगडमध्ये मी फर्स्ट येतो 40 अबाव मध्ये आणि रायगड भूषण पुरस्कार पण मला भेटलेला आहे आणि महाराष्ट्र भूषण पण एक भेटलेला आहे पुरस्कार मॅरेथॉनमध्ये. मी नॅशनल स्विमिंग पण केली. नॅशनल स्विमिंगमध्ये पण मला ब्रॉन्झ पदक मिळालेलं आहे.
वा वा. मंडळी, तुम्ही बघू शकता, म्हणजे बाप्पाच्या निमित्ताने मला खूप काही असं त्यांच्याकडनं शिकायला सुद्धा मिळालं आणि खूप काही माहिती सुद्धा मिळाली.
धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल.
कसं वाटतंय तुम्हाला गणपती बाप्पा आल्यानंतर?
छान वाटतंय असं. आम्ही सहा भाऊ आहेत.
अच्छा.
आम्ही एके ठिकाणी पण आहेत. असं काही हे नाही काय, आम्ही सगळं ह्याच्यानी करतो, म्हणजे सगळे हात
खूप मस्त तुमची फॅमिली आहे, खूप मस्त. आम्हाला पण बघून बरं वाटतं.
आणि त्यांनी चांगले.
Thank you सगळ्यांना माझ्याकडून सांगितल्याबद्दल thank you.
पौराणिक देखावा, चांगदेव महाराजांचे गर्वहरण, चांगदेव महाराजांचे गर्वहरण.
आपली योग्यता आणि सामर्थ्य याचा दिमाग दाखवण्यासाठी चांगदेव महाराज आळंदीला निघाले. एका अकराळ विक्राळ अशा वाघावर सहज बसलेली चांगदेव महाराजांची भव्य उग्र मूर्ती, मस्तकावर जाड जूड जटा, लाल डोळे, एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात पिवळ्या धमक सापाचा लांब सडक चाबूक, सोबत अगणित शिष्यांचा भला मोठा ताफा. महान हठयोगी त्रिकालदर्शी चांगदेव महाराज येत आहेत. चांगदेव महाराजांचा जय हो! चांगदेव महाराजांचा जय हो!
ही मिरवणूक आळंदीजवळ येताच काही शिष्यांनी चांगदेव महाराजांच्या आगमनाची वार्ता ज्ञानदेवांना दिली. भिंतीवर निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई ही चारही भावंडे सकाळची कोवळी ऊन खात बसली होती. मग चर्चा सुरू झाली. चांगदेव महाराज मोठे अधिकारी, योगी आणि तपस्वी आपल्या भेटीला येत आहेत, तेव्हा आपणही काही अंतर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्यासमोर गेलं पाहिजे.
हो, पण आपण कसं जायचं?
अगं, तुला का काळजी? ही भिंत आहे ना, नेईल आपल्याला. असं म्हणून त्यांनी भिंतीला सुचवलं, चला भिंतीबाई, पुढे सरा.
तर मंडळी, खूप छान वाटलं मला सर्वांना भेटून आणि त्यांच्याशी गप्पा टप्पा मारून. खूप काही मला त्यांच्याकडून ऐकायला व शिकायलाही मिळालं.
पुढे सरकणाऱ्या निर्जीव भिंतीकडे पाहून
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
योग्यता ओळखून त्यांच्या